माझ्या त्यावेळच्या जत पॅटर्नमुळेच नंतर जतमध्ये काँग्रेसचा आमदार निवडून आला. त्यामुळे आता सुद्धा मला सांगली जिल्ह्यातील काँग्रेसच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिला तर भविष्यात माझ्या माध्यमातून काँग्रेसला ऊर्जित अवस्था येऊ शकतं, असं मत ओबीसी बहुजन पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष आणि माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी व्यक्त केले. सांगलीमध्ये प्रकाश शेंडगे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. अपक्ष उमेदवार लोकसभेत निवडून येऊ शकत नाहीत, त्यामुळे दादा घराण्यांनी शेंडगे कुटुंबातील माझ्यासारख्या उमेदवाराला पाठिंबा द्यावा असं सांगून प्रकाश शेंडगे पुढे म्हणाले, विशाल पाटील यांची उमेदवारी ही काही आरक्षणवादी नाही, त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांना आपली आरक्षणवादी भूमिकेत बदल करूनच विशाल पाटील यांना पाठिंबा द्यावा लागेल. आणि जरी सांगलीत प्रकाश आंबेडकर यांनी विशाल पाटील यांना पाठिंबा दिला तरी आम्ही अकोल्यात प्रकाश आंबेडकरांना दिलेला पाठिंबा कायम ठेवणार आहे. आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम राहणार आहे, असंही प्रकाश शेंडगे यांनी यावेळी सांगितलं. सांगली लोकसभा मतदारसंघातून मी 19 तारखेला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे असं सांगून प्रकाश शेंडगे पुढे म्हणाले, महाराष्ट्रातील प्रस्थापित नेते ओबीसी समाजातील नेत्यांच्या उमेदवारी नेहमी डावलतात, मात्र आता माझ्या पक्षाकडे तिकिटांची फॅक्टरीच आहे. ओबीसी समाजातील उमेदवारांना अन्य पक्षाकडे जावं लागणार नाही, असंही प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी सांगितलंय.
दिला तुम्ही त्यानंतर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना जतच्या ती कुठं आहे, काय आहे तुमची स्थिती?
मी त्यावेळी मी जत पॅटर्न ज्यावेळी केला, काँग्रेस बरखास्त केली, त्यावेळी आमच्या बैठकीत मी काँग्रेसच्या नेत्यांना मी शब्द दिला की या ठिकाणी मी आमदार जरी झालो तरीसुद्धा भविष्यातल्या ज्या काही निवडणुका असेल, खालच्या निवडणुका ज्या आहेत, ही वरची निवडणूक मी लढतो, तुम्ही मला मदत करा, खालच्या निवडणुका तुम्ही लढा. त्यामुळे त्या ठिकाणी पंचायत समिती निवडणुका झाल्या, जिल्हा परिषद निवडणुका झाल्या, त्या ठिकाणी काँग्रेसच्या जे जे कोणी उमेदवार उभा राहिले त्या सगळ्यांना मी उभा केलं आणि निवडूनही आणलं. आज ती त्या ठिकाणी त्यामुळं काँग्रेस आज आमदार आहे. त्यामुळे माझा शब्द मी तंतोतंत पाळलेला आहे.
तुमच्यामुळे जतची काँग्रेस,
तुमच्या त्यावेळच्या पेरणीमुळे आता काँग्रेसचा आमदार तिथे झालेला आहे.
तुमच्यामुळं काँग्रेस जतमध्ये जगली.
हां,
तुमच्या त्यावेळच्या पेरणीमुळे आता काँग्रेसचा आमदार तिथे झाले.
हो नक्कीच. त्याच्यामुळं काँग्रेसचा गट टिकला ना तिथला. जतमधली काँग्रेस टिकवण्याचं काम मी केलेलं आहे. कारण मला आमदार केला, त्यांनी संपर्क केला, मला सहभाग नोंदवला, त्यांनी सहयोग दिला, त्या माध्यमातून मी निवडून आलो आणि माझ्यानंतर मी काँग्रेस टिकवली तिथली आणि आज तिथला आमदार झालेला आहे. तसंच जर या ठिकाणी जर सहकार्य केलं सांगलीमध्ये जत पॅटर्नप्रमाणे, तिथं सांगलीमध्ये सुद्धा तोच विषय जो तो परत होऊ शकतो, मी निवडून येऊ शकतो आणि या ठिकाणी भविष्यात काँग्रेसही त्या ठिकाणी टिकू शकते.
आणि असं काय बोलणं झालंय का तुमचं काँग्रेस?